नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक सोपी रेसिपी घेऊन आली आहे. मी आज Siyaसाठी डाळ खिचडी बनवत होते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. ते सगळ्यात पहिले मी आज तूप घातले. थोडं तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण परतून घेतलं. ते परतल्यानंतर बारीक कापून घेतलेले टोमॅटो ॲड केले. ते पण एकदा सगळं मिक्स करून घेतलं. ते परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक पिंच हळद आणि हिंग टाकून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ मिक्स करून घेतली आणि नंतर त्यामध्ये कापून घेतलेले लाल भोपळा मिक्स केला. सगळं मिश्रण एकदा व्यवस्थित परतून घेतलं. त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं. पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी एक पिंच ब्लॅक पेपर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मी Siyaसाठी इकडे पिंक सॉल्ट यूज करते. एकदा सगळं मिश्रण मस्त हलवून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार त्यामध्ये पाणी ॲड करून कुकरचं झाकण लावून त्याला 4 शिट्ट्या दिल्या. 4 शिट्ट्या दिल्यानंतर खिचडी एकदम सॉफ्ट झाली. नंतर स्मॅशरमध्ये स्मॅश करून एका बाउलमध्ये काढून घेतली. सो ही झाली Siya.